ठाकरे बंधूंच्या युतीची उद्या दुपारी बारा वाजता घोषणा. खासदार संजय राऊतांची एक्सपोस्ट करत माहिती. उद्या वरई डोममध्ये पत्रकार परिषद होण्याची शक्यता. महापालिका निवडणुकीसाठी मोदी शहांच्या महत्त्वाच्या प्रचार सभा. सात तारखेला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मुंबईत, अकरा तारखेला पंतप्रधान नरेंद्र मोदी घेणार सभा. पुणे महापालिकेसाठी दोनही राष्ट्रवादी एकत्र येणार. अजित पवार सव्वीस तारखेला दोनही राष्ट्रवादी अधिकृत युतीची घोषणा करणार. पुण्यामध्ये दोनही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्यानं पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रशांत जगताप नाराज. पुणे शहराध्यक्ष पदाचा राजीनामा दिल्याची माहिती. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्यास जगतापांचा विरोध. मुंबईमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीतून बाहेर. अजित पवारांची राष्ट्रवादी मुंबईमध्ये स्वबळावर लढणार. मुंबई महापालिकेसाठी भाजप शिवसेनेचं जागा वाटप अंतिम टप्प्यात. आतापर्यंत जवळपास एकशे ऐंशी जागांवर एकमत. निसटत्या फरकानं जिंकलेल्या जागेवर आणि दोन हजार सतराला दुसऱ्या क्रमांकावर भाजपचा दावा. महापालिका निवडणुकीसाठी काँग्रेसकडून स्टार प्रचारकांची यादी जाहीर. रमेश चेन्नीथलांसह हर्षवर्धन सपकाळ यांच्या नावाचा समावेश, तर वडेट्टीवार, पटोले, पृथ्वीराज चव्हाण आणि सतेज पाटीलही स्टार प्रचारक. आजपासून महापालिकांची रणधुमाळी. महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा आजचा पहिला दिवस. मात्र अद्याप कोणत्याच राजकीय पक्षांकडून जागांची यादी जाहीर नाही. तीस डिसेंबरपर्यंत अर्ज भरण्याची मुदत. कोल्हापूरकर कसं तुम्ही म्हणशीला तसं महापालिका निवडणुकीच्या आधी काँग्रेसचं कॅम्पेन. खासदार शाहू महाराज यांच्या हस्ते कॅम्पेनचं उद्घाटन. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराडसह सर्व आरोपींवरील आरोप निश्चित. खंडणी मिळण्यास अडथळा म्हणून देशमुखांची हत्या. पुढची सुनावणी आठ जानेवारीला. आता लोकलच्या दारात लटकता येणार नाही. पाण्याचा निचरा होण्यासाठी लावलेल्या पन्हाळीची जागा बदलली जाणार. मुंब्रा दिवा रेल्वे अपघाताच्या चौकशी अहवालातील शिफारसीनंतर हा निर्णय. डोंबिवलीमध्ये पाच वर्षीय चिमुकलीला कुत्र्याचा चावा. उपचारादरम्यान चिमुकलीचा मृत्यू. रेबीजची लक्षणं उशिरा दिसल्यानं उपचार पद्धतीवर प्रश्नचिन्ह.
कपड्याला विष्ठा लागली म्हणून तीन वर्षाच्या चिमुकल्याची हत्या. सोलापूरमधील माणुसकीला काळीमा फासणारी घटना. आईच्या प्रियकरानं गळा आवळून केली हत्या. सोलापूरच्या उक्कडगाव येथील महाविद्यालयामध्ये रॅगिंग. अकरावीच्या विद्यार्थ्याला चार विद्यार्थ्यांकडून जबर मारहाण. झाडू मारायला नकार दिल्यानं मारहाण केल्याचा आरोप. हिंगोलीतील ढोलक्याची वाडी शिवारात उसाच्या फडात आढळली आठ फुटाची मगर. वन विभागानं मगर घेतली ताब्यात. इसापूर धरणातून मगर आल्याचा अंदाज. दिल्लीमध्ये बांगलादेश उच्च आयोगासमोर विश्व हिंदू परिषदेची निदर्शनं. पोलिसांकडून आंदोलकांना रोखण्याचा प्रयत्न. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचारावरून आक्रमक. शिमल्यात रुग्ण डॉक्टरमध्ये जोरदार हाणामारी. इंदिरा गांधी वैद्यकीय महाविद्यालयातील घटना. डॉक्टरना एकेरी भाषेत उल्लेख केल्यानं रुग्णाला राग.